नमस्कार मित्रांनो, नुकताच 41व्या आठवड्याचा म्हणजे 11 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर 2025 या कालावधीमधील मालिकांचा TRP report समोर आला आहे. या TRP रिपोर्टनुसार स्टार प्रवाहच्या मालिकांचा TRP खूपच कमी झाल्याचं पाहायला मिळते. विशेष करून सध्या नंबर 1वर असलेली ठरलं तर मग या मालिकेच्या TRPत मोठी घसरण झाली आहे. तर बघूया स्टार प्रवाहच्या टॉप 10 मालिका. या टॉप 10 मालिकांमध्ये 10व्या स्थानी आहे अबोली ही मालिका. या मालिकेचा TRP 2.5 आहे. गेल्या आठवड्यातही या मालिकेचा TRP 2.5च होता. 26 ऑक्टोबरला या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. तर 9व्या स्थानी आहे साधी माणसं ही मालिका. या मालिकेचा TRP 2.8 आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेने या मालिकेच्या TRPत 1 पॉईंटचा फरक पडला आहे. तर 8व्या स्थानी आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेचा TRP गेल्या आठवड्याप्रमाणेच 3.8 एवढा आहे. तर 7व्या स्थानी आहे लग्नानंतर होईलच प्रेम. या मालिकेचा TRP 4.1 आहे. याचा देखील एका पॉईंटने TRP वाढला आहे. पार्थ देशमुखच्या हॉस्पिटलमध्ये जाण्याने या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर 6व्या स्थानी आहे तुही रे माझा मितवा. या मालिकेचा TRP 4.2 आहे. गेल्या आठवड्यातही या मालिकेचा TRP 4.2 होता. सध्या ही मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करते. रात्री 10:30 वाजता प्रसारित होऊनही या मालिकेला चांगला TRP मिळतोय. 27 ऑक्टोबरपासून ही मालिका रात्री 8च्या प्राईम टाईमला प्रसारित होणार आहे. त्यामुळे या मालिकेच्या TRPत अधिक वाढ होणार आहे. तर 5व्या स्थानी आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. या मालिकेचा TRP 4.2 आहे. या आठवड्यात एका पॉईंटची घसरण या मालिकेच्या TRPत झाली आहे. तर चौथ्या स्थानी आहे काही दिवसापूर्वीच दाखल झालेली नशीबवान ही मालिका. या मालिकेचा TRP 4.4 एवढा आहे. गेल्या आठवड्यात देखील तेवढाच TRP होता. तर तिसऱ्या स्थानी आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका. या मालिकेचा TRP 4.5 आहे. या आठवड्यात या मालिकेच्या TRPत 2 पॉईंटनी घट झाली आहे. ही मालिका सोमवारपासून म्हणजेच 27 ऑक्टोबरपासून रात्री 11ला प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे या मालिकेच्या TRPत मोठी घसरण होण्याची दाट शक्यता आहे. तर स्टार प्रवाहच्या मालिकांच्या यादीमध्ये दुसऱ्या स्थानी आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेचा TRP 4.7 आहे. या मालिकेचा TRP एका पॉईंटने घसरला आहे. तर पहिल्या क्रमांकावर आहे ठरलं तर मग ही मालिका. या मालिकेचा TRP 5.3 आहे. मात्र या मालिकेचा TRP 4 पॉईंटने घसरला आहे. तर या होत्या स्टार प्रवाहवरील टॉप 10 मालिका. तर या मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.